नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
कशामुळे थांबल्यात महापालिका ZP निवडणुका? मग नेमके कधी होणार या निवडणुका? लोकसभा विधानसभा निवडणुकानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध कार्यकर्ते व राजकीय पक्षांच्या प्रमुखांना लागलेले आहेत. सर्वच राजकीय पक्षांनी स्थानिक स्वराज्य पक्षांच्या निवडणुकांची तयारी सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील जवळपास 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषद आणि 289 पंचायत समित्यांवर सध्या प्रशासक काम करत असून गेल्या 2 वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून प्रशासक नेमण्यात आल्यानं स्थानिक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. मंत्रिपरिषदेच्या बैठकीत चर्चा करून राज्य निवडणूक आयुक्तांच्या नावांची शिफारस केली जाणार आहे. गेली अनेक दिवस हे पद रिक्त आहे, यामुळे निवडणुकींपूर्वी ह्या पदावर नियुक्त करणं महत्त्वाचं आहे. सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विषय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. मात्र याच महिन्यात या प्रकरणी सुनावणी होणार आहे. त्यातच ही सुनावणी अंतिम व्हावी यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न केले जातील असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच सांगितलं होतं. त्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता वेग आल्याचं दिसून आलंय. साधारणतः एप्रिल महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.